मोस्ट अवेटेड चित्रपट बाहुबली the conclusion अर्थात बाहुबलीचा दुसरा भाग आज प्रदर्शित होतोय आणि या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी मुंबईतून आमचा प्रतिनिधी विनोद घाटगे आपल्या सोबत आहे. विनोद, आपल्याला माहिती आहे की बाहुबली 2 आज रिलीज होतोय, अनेक थिएटर्समध्ये शो सुद्धा हाऊसफुल झालेले पाहायला मिळत आहेत. कसा प्रतिसाद आहे प्रेक्षकांचा?
खरंच जबरदस्त उत्सुकता आहे प्रेक्षकांमध्ये बाहुबली 2 बद्दल, कारण जे काही बाहुबली 1 करून दाखवलंय त्याच्यानंतर जेवढी चर्चा सिनेमाची झाली त्यामुळे सगळेजण खूप उत्सुक आहेत. आणि आता सकाळी 7:10 शो आहे आणि यासाठी जबरदस्त गर्दी इकडे आहे. खूप लवकर सकाळी लोक इकडे आलेले आहेत. रसिक मंडळी त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतात की कटप्पानी बाहुबलीला का मारलं. <laughs> काय वाटतं तुम्हाला, का मारलं असेल त्यांनी?
कटप्पाने बाहुबलीला का मला तेच बघायला आम्ही आता एवढं लवकर आलेलो आहे 7 वाजता.
नक्की 7:10 शो आहे, 7चा शो आहे आताचा, आणि एवढ्या लवकर येण्याचं कारण काय?
तेच कटप्पानी बाहुबलीला कशाला मारला तेच बघायला आम्ही इकडे आलेलो.
नक्कीच एवढ्या लवकर कधी याच्या आधी सिनेमा पाहिला होता?
नाही, कधी नाही. म्हणजे लीक नाही व्हायला पाहिजे ना, नंतर बघितलं तर फायदा नाही ना, मुलांना बघायचंय, त्याच्यासाठी सासू वगैरे सर्व आले, ते एक्साइटमेंट म्हणजे नंतर लीक होणार तर काय फायदा आहे, म्हणून फर्स्ट शोला आले.
क्या बात आहे, म्हणजे सस्पेन्स संपू नये त्या सिनेमाचा, त्याच्या आधी आपण आता तुम्ही सस्पेन्स संपवणार आहात का? म्हणजे तुम्ही बघितल्यानंतर लोकांना पाठवणार आहात?
No, no, I am not going to tell.
Exactly. आणखी काय मंडळी आहेत? हा बोला.
मॉर्निंग वॉक सोडून आम्ही इकडे आलेलो. मॉर्निंग वॉक जुहू बीचला मॉर्निंग वॉकला जायचं 7 वाजता आम्ही इकडे आलेलो आता.
क्या बात आहे, सकाळचं मॉर्निंग वॉक सोडून लोक इकडे आलेले आहेत फक्त त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी. तुम्ही काय सांगाल?
फर्स्ट टाइम फर्स्ट शो बघायचा आहे मला, त्यासाठी बघायला आलो मी.
क्या बात आहे. तुम्ही
आजकाल सोशल मीडियामुळे लवकरच कळतं की का मारलं, त्या लीक होऊ नये यासाठी पहिल्यांदा बघण्यासाठी आम्ही आलो आहोत.
तिकीट कधी काढलं होतं तुम्ही?
तिकीट काल सकाळी काढलेलं.
अच्छा, म्हणजे खरं तर सकाळचा शो असल्यामुळे एवढी त्यांना तिकीट मिळवण्यासाठी एवढा त्रास झालेला नाहीये. तुम्ही काय सांगाल आणखी?
आम्ही हे आमचा लोगो आहे बघा, जुहू बीच महाजनचा आमचा. पण आता बघायला आलेलो होतो आम्ही. काय होतो बघता आता कटप्पानी बाहुबलीला कशाला मारला ते आम्ही आता बघणार.
नक्की सर, लोकांमध्ये उत्सुकता त्या प्रश्नाची खरं तर आहे की कटप्पानी बाहुबलीला का मारलं, आणि या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आज, उद्या, परवा आणि इथून पुढचा किमान 2 आठवडे तरी खूप गर्दी होणार आहे. बॉक्स ऑफिसवर कमाईचे अनेक रेकॉर्ड्स रचले जाणार आहेत. तेव्हा बघूयात की हा बाहुबली किती कमाई करतो ते. दीपक.
निश्चितच विनोद, तुझ्याकडून या सगळ्याबद्दलचे अपडेट जाणून घेणारच आहोत. पहिला शो संपल्यानंतर सुद्धा नेमक्या काय प्रतिक्रिया येत आहेत प्रेक्षकांच्या हे देखील तुझ्याकडून जाणून घेणार.